तसं एक काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आठ वेळ एकत्र काम करतात आयजवारी गांधीजी जिथं आयुजारी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्रित काम करण्याचा हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं भावना नाही साहेबांचे स्टेटमेंट मी पहिल्यापासून मी फार जवळला काम करणारा कार्यकर्ता आहे फार जवळन सगळ्या गोष्टी मध्ये पाहिलेले आहेत काही करायचं असतं त्यावेळेस साहेब सांगतात की मी हे माझ्या पद्धतीनं मला जे वाटत ते मी केलं परंतु आता माझी भूमिका ही त्यांनी काय भूमिका घ्यावी काय बोलावं कधी कधी एक सम्रावस्था निर्माण करण्याच्या करता पण अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात त्यांचं स्टेटमेंट आल्यानंतर आता उद्धवजींचा पण त्यांनी उल्लेख केला मला नाही वाटत उद्धवजी त्यांचा पक्ष कधी काँग्रेसच्या मध्ये मी जे उद्धवजींना गेले अडीच वर्ष जवळ पाहिलेले मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते मला तिथं काम करण्याची संधी मिळायची आणि मी त्यांना जे अनुभवलंय किंवा त्यांचा स्वभाव मी पारकलाय किंवा एकंदरीत त्यांचे सामाजिक पद्धत वगैरे ते बघता जे असा काही निर्णय घेतील पक्ष विलीन करण्याचा पक्ष विलीन करण्याचं म्हणताय असं काही करतील असं मला अजिबात वाटत